नमस्कार मैत्रिणींनो, मी राशी, सर्टिफाईड योगा टीचर. तर आज आपण बघणार आहे ज्या माझ्या मैत्रिणीचं वय पन्नासच्या वरती आहे आणि त्यांना खाली बसून एक्सरसाइज करता येत नाही, तर त्यांनी कम्फर्टेबल पोझिशनमध्ये कशी एक्सरसाइज करायची ते आज आपण दाखवणार आहे. फक्त खुर्चीवर बसायचं आहे आणि आपली एक्सरसाइज पूर्ण करायची आहे. प्रत्येक एक्सरसाइजचे तुम्हाला कमीत कमी वीस काउंट करून तीन सेट करायचे. पहिल्या एक्सरसाइजमध्ये काय करायचे आहे, असे दोन्ही हात समोर ठेवायचे आहे. One two three four five six seven eight nine ten. तुम्ही करून घ्या. आता काय होईल ना, तुमचा हात समोर आहे आणि प्रयत्न करायचा आपला नी आपल्या हाताला टच होईल. नसेल होत तर पहिल्यांदा आपल्याला जेवढा टच करता येईल, पहिल्यांदा आपला पाय जितका वरती जाईल तेवढाच करायचा आहे. मग हळूहळू तुमचं जसं जसं रिपिटेशन वाढेल तसं नसेल तुमच्या याच्यात फ्लेक्झिबिलिटी पण येईल आणि तुमचा हात हाताला तुमचा नी सुद्धा टच होईल. ही झाली आपली पहिली एक्सरसाइज. दुसऱ्या एक्सरसाइजला आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हात आपले डोक्याच्या मागे करायचे आहे. हे सुद्धा आपल्याला वीस काउंट आणि तीन सेटमध्ये पूर्ण करायचे आहे. वन म्हणजे आता आपला हा एल्बो आपल्या नीशी टच झाला पाहिजे. टू थ्री फोर. बघा आता या एक्सरसाइजने काय होतं ना, तुमच्या पोटावर चांगला ताण पडतो आणि तुमचा लोअर बेली कमी व्हायला मदत होते. Nine and ten. तर मैत्रिणींनो, या एक्सरसाइज मी कमी दाखवत होईल, त्यामुळे मी एक्सरसाइज तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवत आहे, पण तुम्हाला या सगळ्या एक्सरसाइजचे वीस काउंट आणि आणि हा हात आपला खुर्चीच्या वरती इथे पकडायचा आहे आणि आपली स्पाइन ट्विस्ट करायचं आहे. होल्ड करायचं आहे, वापस दुसऱ्या साईडला होल्ड होल्ड करायचं आहे दहा सेकंदचा. पुन्हा असं आपल्याला दहा काउंट्स पूर्ण करायचे. तुम्ही नका हलवू, फक्त स्पाइन हलवा. आपल्याला असं पूर्ण जाऊन हलायचं नाही, आपल्याला फक्त आपली स्पाइन स्ट्रेट ठेवायची आहे आणि ट्विस्ट करून घ्यायची. या एक्सरसाइजची सुद्धा तुम्हाला वीस काउंट तीन सेट करायचे आहे. दोन्ही हात आपल्या डोक्याच्या मागे ठेवायचा आहे आणि खाली वाकायचं आहे. इथे आपला श्वास इनहेल अप, एक्सहेल डाऊन. श्वास भरायचा, श्वास खाली करायचा, श्वास भरायचा, श्वास खाली करायचा. असे आपल्याला वीस काउंट पूर्ण करायचे आहे. ही झाली आपली एक्सरसाइज. आणि आता लास्ट एक्सरसाइज मध्ये दोन्ही हात असे पूर्ण पॅरलल ठेवायचे शोल्डर लाईनचा. Two three four five six seven eight nine ten.
तर मैत्रिणींनो, या एक्सरसाइजसोबत तुम्ही आहाराकडे पण मध्ये तुम्ही फळभाज्या खाऊ शकता. फ्रूटचा इंटेक जास्त करा. समर असल्यामुळे पाण्याची मात्रा वा-, जास्त वाढवा. मीठ आणि साखर कमी करा. त्याचं जेवण सातच्या पहिले पूर्ण करायचा प्रयत्न करा. त्यामुळे काय होईल ना, तुम्हाला झोपायला जाण्याच्या अगोदर तुमचं डायजेशन अर्ध्याहून जास्त झालेलं राहील, त्यामुळे इथे जो काही फॅट जमा होतो तो होणार नाही. तर अशा चांगल्या आणि सोप्या एक्सरसाइजसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि हो, तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा तुम्ही शेअर करू.